प्रिय मित्रांनो, आपण आज नाताळचा सण साजरा करीत आहोत, पंचवीस डिसेंबर, आणि आपल्या सर्वांना खूप आनंद असतो. अख्ख्या जगामध्ये आणि विशेष करून आपल्या गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये आनंद आपण व्यक्त करतो आणि त्या प्रकारे आपण निरनिराळे खाद्यपदार्थ करून आपण दिवस मजेत घालवतो. प्रिय मित्रांनो, ह्यामध्ये अनेक चिन्ह आहेत आणि त्यामध्ये एक म्हणजेच आपण ज्याला म्हणतो क्रिसमस कॅरल्स. म्हणजे ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्त जन्मला त्यावेळेला देवाचे दूत गात गात पृथ्वीवरती आले आणि त्याने परमेश्वराचा गौरव केला. त्याप्रमाणे आपण देखील गावागावामध्ये हे क्रिसमस कॅरल्स गातो आणि त्याद्वारे आनंद व्यक्त करतो. आणि म्हणून तो आनंद व्यक्त करण्यासाठी ह्या कॅरल्स आवश्यक आहेतच. प्रिय मित्रांनो, आपण क्रिसमस ट्री वापरतो. ही क्रिसमस ट्री म्हणजे जीवनाचं प्रतीक आहे आणि ते हिरवगार आहे. त्याप्रमाणे आपलं जीवन नेहमी हिरवगार असावं म्हणजे स्वर्गीय आनंद आपल्याला प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणून अनेकदा आपण प्रत्येकजण आपल्या घरात किंवा गावात किंवा चर्चमध्ये स्टार लावतो. स्टार म्हणजेच प्रकाशाचं चिन्ह आहे. येशू ख्रिस्त हा प्रकाश आलेला आहे म्हणून परमेश्वराने एक स्टार पाठवला बेथलेममध्ये. कशासाठी? की जे येशूचा शोध करीत आहेत त्यांना येशू कुठे जन्मलेला आहे त्याचा शोध लागावा. आणि म्हणून जे तीन मागी लोक होते किंवा राजे लोक होते त्यांना तो स्टार पाहून केवढा आनंद झाला. म्हणजेच आपल्या घरात स्टार असल्यानंतर लोकांना दिसतं की हे ख्रिस्ती कुटुंब आहे, आनंदी कुटुंब आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपण प्रत्येक जण जे क्रिसमस ट्री वापरतो त्याचं दुसरं एक आणखीन एक प्रतीक होऊ शकतं आणि ते म्हणजेच की जे प्रभू येशू ख्रिस्त ज्या कालवारीच्या क्रुसावरती टांगवला गेला ती देखील त्याला ट्री म्हणतात. आणि ती लाकडाची ट्री ती क्रुसावर त्याने आपला प्राण आपल्यासाठी अर्पण केलेला आहे म्हणून आपण आनंद मानतो. प्रिय मित्रांनो, आपण केक वापरतो आणि केक अशासाठी की ज्याला आपण म्हणतो की केक घेतल्यानंतर आपल्याला युगायुगाचे एक चिन्ह म्हणतं, म्हणजे काय की परमेश्वराने दुधामधाच्या प्रदेशामध्ये अनंत काळ राहण्यासाठी ह्या इस्रायल लोकांना मुक्त केलेलं होतं. तसं येशू ख्रिस्त आपल्याला मुक्त करतो आणि त्यामुळे आपल्याला आनंद होतो, म्हणून आपण घरादारामध्ये केक वाटतो. प्रिय मित्रांनो, ह्या केकद्वारे आपल्याला आठवण झाली पाहिजे की आपलं जीवन देखील दुधामधासारखं अनंतकालीन असावं आणि त्याला फळं फुलं यावीत. प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण क्रिसमस गिफ्ट देतो आणि ते क्रिसमस गिफ्ट कधी कधी सुंदर पेपरामध्ये आपण रपून देतो की जणू काही येशू आपल्यामध्ये परमेश्वराने आपल्याला ती गिफ्ट दिलेली आहे आणि ती गिफ्ट आपण रंगीत पेपरामध्ये, कारण ते रंगीत पेपर म्हणजे आपल्या सगळ्यांना जीवन देणार आहे आणि म्हणून त्याद्वारे आपल्याला अनेक गोष्टी स्पष्ट होतात की आपलं जीवन नेहमी रंगीत असावं, नेहमी फुला फळांनी बहरलेलं असावं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा आपण लाईट डेकोरेशन वापरतो, म्हणजे जी बल्ब आपण वापरतो हे प्रकाशाचं चिन्ह आहे. म्हणून निरनिराळे रंगीत बेरंगी अशा प्रकारचे हे जे प्रकाशाची प्रतीकं आहेत त्याद्वारे आपण सर्वजण नेहमी प्रकाश देत राहावं, आपलं जीवन प्रकाशात राहावं आणि आपण इतरांना प्रकाश द्यावा आणि त्याद्वारे सगळ्यांना सुखी ठेवावं ही अपेक्षा आहे. आणि म्हणून आपण प्रकाशाची जणू काही संदेष्टे बनतो हे आपण विसरून चालणार नाही. प्रिय मित्रांनो, अनेकदा आजकाल कदाचित सगळ्यांना माहिती नसेल, परंतु एक छोटीशी कॅन्डी वापरतो. ती कॅन्डी म्हणजे एक प्रकारची एक उभी काठी असते आणि ती काठी म्हणजे मेंढपाळाचं चिन्ह आहे आणि त्या काठीद्वारे परमेश्वर आपल्या मेंढराची काळजी घेतो. आणि म्हणून त्या कॅन्डीवरती कधी कधी आपण लाल कलरचं एक प्रतीक पाहतो आणि ती कॅन्डी सफेद असते, म्हणजे ती लाल रंग जो आहे येशू ख्रिस्त आपल्यासाठी बलिदान देतो त्याचं ते चिन्ह आहे. आणि त्या आपला सफेद ड्रेस म्हणजे आनंदाचं, त्यामुळे आपल्याला आनंद होतो की येशूने आपलं बलिदान आपल्यासाठी दिलेलं आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त अनेकदा अनेक गोष्टी करतो की ज्याद्वारे आपल्या सर्वांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि परोपकाराची वृत्ती आपल्याला मिळावी.
हो माझ्या प्रिय मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवूया की आपण नेहमी क्रिसमस रीत वापरतो. बघा, आपल्या देवळामध्ये गोलाकार रीत असते, त्याला आपण म्हणतो रीत अशासाठी की तिथे येशू ख्रिस्ताचा मुकुटाचं सुद्धा एक प्रतीक ते समजलं जात होतं पूर्वी, परंतु आता तो मुकुट काटाचा मुकुट नव्हे, तर येशू हा युगानुयुगे आहे आणि असणार, म्हणजे त्याला आदी नाही आणि अंत नाही, म्हणून ते गोलाकार आपण करतो. तर हे येशू ख्रिस्ताने ही जी रीत आपल्याला दिलेली आहे ती सुद्धा हिरवीगार असावी, म्हणून आपण त्याला ग्रीन अशा वस्तू लावतो किंवा डेकोरेशन लावतो, अशासाठी की आपलं जीवन देखील अनंतकालीन आहे आणि आपण परमेश्वराचे आहोत हे आपण विसरू नये. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा आपण जे ज्याला आपण म्हणतो बॅनर्स वापरतो, तर ते आपण का वापरतो? ते विशेषतः बघा, आपण डेकोरेशनमध्ये बल्ब ज्याला आपण बेल्स बेल्स म्हणतो, त्या बेल्समध्ये आपण केवळ आनंद व्यक्त करतोच, परंतु त्या व्यतिरिक्त आपण हा ख्रिसमस साजरा करीत असताना जणू काही जगाला दाखवून देतो की हा आनंदाचा काळ आहे आणि ख्रिस्ताचा आनंद आपण साऱ्या जगामध्ये पसरत असतो. ख्रिस्त हा महायाजक आहे आणि म्हणून सुरुवातीला ते ती बेल म्हणजेच याजकाचं झगा असं मानलं जात होतं आणि येशू ख्रिस्त हा महायाजक आहे म्हणून आपण त्या बेल्स देखील आपण डेकोरेशनसाठी वापरतो.